नमस्कार, मी प्रदीप जाधव. तुम्ही पाहतात Aawaj vanchit bahujanancha. माणुसकी आणि एकजुटीचा आदर्श बौद्ध बांधवाकडून अवघ्या काही तासात बारूळ येथील स्मशानभूमीचे कायापालट. बारूळ, नांदेड जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत वाघमारे, बारूळकर. सध्या झालेल्या अतिवृष्टीमुळे बारूळ तालुका कंधार जिल्हा नांदेड येथील बौद्ध स्मशानभूमीची झालेली दुरवस्था आणि एका उपासकेची अंत्यविधीची तयारी या पार्श्वभूमीवर तेथील बौद्ध बांधवांनी एकजुटीतून आणि तत्परतेतून समाजापुढे एक नवा आदर्श घालून दिला आहे. अवघ्या काही तासात सर्व बौद्ध उपासकांनी एकत्र येत स्मशानभूमीची संपूर्ण साफसफाई करून तिची कायापालट केली. मागील काळात झालेल्या जोरदार पावसामुळे बारूळ येथील बौद्ध स्मशानभूमीची अत्यंत वाईट अवस्था झाली होती, परंतु स्मशानभूमी आणि रस्त्यावर गवत उभे राहिले होते आणि स्मशानभूमीतील खुर्च्या देखील पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेल्या होत्या. बारूळ येथील उपासिका शोभाताई संभाजीराव माने यांचे दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी निधन झाले व नितीन संभाजीराव माने यांच्या ते आई होत्या. त्यांची अंत्यविधी दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता बारूळ बौद्ध स्मशानभूमीत करण्याचे निश्चित झाले. अंत्यविधीची तयारीसाठी बौद्ध उपासक स्मशानभूमीकडे गेले असता त्यांना स्मशानभूमीची भयानक दुरवस्था आढळली. त्यावेळी कुठल्याही क्षणाचा विचार न करता सर्व बौद्ध उपासकांनी तातडीने एकत्र येण्याचा निर्णय घेतला. क्षणाचा विलंब न लावता सर्व बौद्ध बांधवांना बोलवून त्यांनी तत्काळ साफसफाईचे काम हाती घेतले. पुरेसे मनुष्यबळ व एकजुटीच्या बळावर अवघ्या काही तासात संपूर्ण बौद्ध स्मशानभूमीची स्वच्छता, गवत काढणे आणि परिसर नीटनेटका करण्यात आला. बौद्ध बांधवांनी दाखवलेली ही सामाजिक बांधिलकी आणि तत्परता केवळ अंत्यविधीच्या तयारीसाठी नव्हती, तर सामुदायिक जबाबदारीची भावना दर्शवणारी होती. यावेळी उपस्थित बांधव या प्रेरणादायक स्वच्छता कार्यात माजी सरपंच आनंदा वन्नाळे, उद्योजक किसनराव वन्नाळे, माधव रहाटे, पद्माकर वाघमारे, विश्वनाथ लोहबंदे, बारकू लोहबंदे, सिद्धार्थ वाघमारे, नंदकुमार दरेकर, शिलानंद कांबळे, अक्षय गजभारे, अजय वन्नाळे, संभाजी बनसोडे, शंकरराव वाघमारे, रघुनाथ रहाटे, संघरत्न रहाटे यांच्यासह भरपूर बौद्ध बांधव उपस्थित होते.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा आहे Aawaj vanchit bahujanancha, तुमचा हक्काचा आवाज.